Hi hello नमस्कार, मी निकिता आणि स्वागत करते तुमचं आपल्या vritikapatil चॅनलमध्ये. तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला आमच्याकडून हॅपी दिवाळी. तर चला, आज मेन आज दिवाळी आहे आणि भाऊबीज उद्या आहे, पण आमच्याकडे बहीण भावाचं ओवाळून घ्यायचं तर ते सगळं ते आजच राहते. त्याच्या आधी म्हणजे आई बी आता त्यांच्या भावाकडे जाणार आहे, म्हणजे मामाच्या गावाला जाणार आहे. आता विशाल पण त्यांच्या संग जाते, म्हणजे नाही आम्हाला लवकरच सगळं आमची तयारी करून घ्यायचं आहे. चला मी ताट वगैरे मांडून घेते, त्याच्यानंतर नको सर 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 हां हॅपी दिवाळी मग.
Happy Diwali.
हां माझ्या स्वीटीकडून सुद्धा हॅपी दिवाळी सगळ्यांना. हाय कर.
Hi. Hi.
So हिला पण पटकन रेडी करून घ्यायचं मला, म्हणजे आंघोळ वगैरे झालं, हिला रेडी करून घ्यायचं आहे. आमचं पण अवतार जरा गेटअप चेंज करून घ्यायचा आहे. चला मग भेटू. चला मी असं काहीसं रेडी झालं, फुल लुक तर दिसणार ह्याच्यामध्ये, शॉर्टमध्येच बघायला भेटेल मे बी आता ओवाळायच्या आता. तर चला मी मिसमॅच करून घेतली आईची साडी. राहू दे आता मी साड्या वगैरे तर आणता नाही काय बी, त्याच्यासाठी नाही. ब्लाऊज एक साडी एक, म्हणजे ब्लाऊज मॅचिंगच आहे तरीसुद्धा जरा थोडंसं मॅच होऊ लागलं. राहू दे, छान वाटलं म्हणले ओले आता मी मला ॲडजस्ट करायचं आहे. फर्स्ट टाईम माझ्या लालूचा फेस रिव्हील करायला म्हणजे दाखवलेलं आहे आणि असं काहीच आहे माझे लालू. सो आता फक्त फोर मंथ स्टार्ट झाले, तीन मंथ कंप्लीट झालं. चला अजून सगळी तयारी वगैरे करायचं, फक्त फोटो वगैरे काढायला चालतं हमीवर. चला आमच्या मायलेकीचं लुक असं काही आहे. अजून मान बसनी जरा आलेले भेवटलेलं तिला धरायला.
कारण मी त्यांना ठेवून घेते.
मामाला दे हँडमध्ये.
Thank you.
Ram Ram कर.
Ram Ram.
Ram Ram कर, राम राम कर. आज सकाळच्या ना लाईट नुसतं ये जा ये जाच करायला होता आणि सध्याला सुद्धा लाईट नव्हताच, तरी पण आम्ही तव्वाच्या ना वेट करला तो आणि आईला तर गडबड होती कारण मामा तिकडून फोन करला ते पटकन या म्हणून.
हा, ठेवू तिथं ठेवू ना.
पाया पडून घे, पाया पडते मग दादा, थांब वाच.
पाया पड, पाया पड म्हणा दादाला, मामा.
आणि माझ्या लालूची सुद्धा फर्स्टच दिवाळी आहे, तिनं कशाला मागे राहायचं म्हणून तिनं पण तिच्या दादाला तर ओवाळून घेतली. चला आता आमचं ओवाळणं सगळं झालं. खरं तर मी सगळं निवांत करून घ्यावं म्हटलं ते आधी मामाच्या गावाला जाऊन आल्यावर, कारण आता आईला जायचं आणि मामाच्या गावाला दरवर्षी जातात आणि जल्दीच जातात आठ नऊ वाजेपर्यंत, पण आता दहा वाजलेले असं आता त्यांनी जाऊन येतात. त्याच्या स्वीटीला पण पाठवलेले मी, तिनं पण गडबड करल्या जायला. चला आज माळा तर ओवून घ्यायचा, म्हणजे फुलं आणायचं आहे, पहिलं झेंडूचे फुलं आणायचं आहे. सो पप्पा विशाल कोणतर जाऊन आणतात, त्याच्यानंतर माळातन वगैरे करून सॉरी माळातन करून गाडीची पण पूजा करून घ्यायला येते, कारण दसऱ्याला हमला जाणे. म्हणजे पप्पा म्हटले की दिवाळीलाच करता आपण, दसऱ्याला कशाला, तवाच करायला येते म्हटले. असं आता ते सगळं बघायला ते संध्याकाळ पत्राच्या दिवसामध्ये काय काय होते ते सगळं बघत. हे बघ sweety, हे बघ चुचू आले माझ्या हँडमध्ये, हे बघ माझ्या हँडमध्ये चुचू आले. sweety हँडमध्ये बहू आहे. माझ्या स्वीटीला किती फोटो काढून घ्यायला उभार म्हणजे नाही, असं चालेल तिचं पळापळे.
बाय.
ये sweety ये.
sweety राघू बाय. हे बघ हे मस्त ना, बाय.
बाय कर मम्मीला, बाय कर.
एडमी.
आता हे ताट घेऊन मी शेजारच्या काकूच्या इथं आले आणि त्यांच्या अंगणामध्ये त्यांनी असं गवळण्या वगैरे काढलं ते असं होतं. त्यांच्या इथं यायचं कारण म्हणजे त्यांना फक्त दोन मुलंच आहेत, त्याच्यामुळे त्यांना रक्षाबंधन आणि असं दिवाळी असं कधी ओवाळायला जातं. काय झालं माझ्या लाडूला? लाडू तर माझ्या लालूला आज फर्स्ट टाईम व्हिडिओमध्ये घेवले म्हणून थोडंसं तिला रेडी केलं ते. रेडी म्हणजे फक्त ड्रेस वगैरे घातलं ते, पण ते सुद्धा तिला तेवढं चिडचिड व्हायला त्याने त्याच्यापैकी काढून टाकली आणि तिचं रिॲक्शन त्याच्यानंतर असं काहीसं होतं. आई कालच दूध आटवून त्याचा खवा बनेल ती आणि त्याच्यामध्ये थोडंसं मैदा वगैरे घालून सगळं मिक्स करून तिंबून ठेवलं, तरीसुद्धा आणि थोडंसं असं घटसर वाटलं होतं. म्हणजे त्याचा गोळा बनवलं म्हणजे नाही, ते छान असं सॉफ्टली गोळा बनवून येणार झालं होतं, म्हणून थोडंसं आणि मळून घेतले. त्याच्यानंतर जरा बेटर वाटलं होतं, कारण तेवढं फोर्स लावावं लागणार झालं होतं.
चांगलं नाही.
मग का बरं खावललीस? आ
खाऊ नको मा, पोट दुखायचा. हा, खाऊ नका, खाऊ नका.
हां, खाऊ नको बघ आता. <laughs> नमक आहे की का बरं खावललीस? कसं आहे?
कसं आहे मग? आई. हाय.
आज फर्स्ट टाइमच आमचे जामून बनवलं आणि एवढं लवकर झाले का ते पुढे कळलंच. मी आई दोघी गोळे बनवून घेतलो तो आणि ताई तिकडे तळल ती. सो sweety माझी एक पण गोळा होऊन देणार झाली, ती पटकन घ्यायचं, तिला नेऊन द्यायचं. इकडे कर्जपत्रने भाग होते सगळे तळून घेतले आणि लगेच पाक पण रेडी झाला तर त्याच्यामध्ये घालून घेतले आणि एवढं भारी फुगल्यात नाही, कसं आता हे फुटून जायचं ना तर राहू दे, <laughs> नंतर दाखवते. असं आता एवढे तळून घ्यायचे, तेवढे पटकन तळून घेते.
उगाचच पाणी.
तर गुलाबजामुन मी आता लगेच टेस्ट करून बघितलं, थोडंसं अजून गरम आहेत तरी पण मला चेक करून बघायचं होतं, म्हणजे सॉफ्ट टेस्ट म्हणजे स्वीट तर जास्त झाले का नाही, आणि एकदम परफेक्ट बनलात. चला मग आजच्या ब्लॉगला आम्ही इथंच एंड करूत आणि असंच भेटूत नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण असंच नवीन छान छान व्हिडिओ बघायला भेटेल. चला भेटूत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.